बोला पुंडलिक वरदा हरी vitthal Shri Dnyandev tukaram Pandharinath Maharaj की जय. mauli Shri Dnyaneshwar Maharaj की जय. जगद्गुरु श्री tukaram maharaj की जय. तर ramkrushnahari मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या या चॅनलवरती. तर तुम्हाला माहिती आहे, ashadi कार्तिकी एकादशीला आपल्या maharashtraतील वेगवेगळ्या ठिकाणावरनं पंढरपूरला वारी जातात, dindi जातात. तर त्यातली एक महत्त्वाची dindi म्हणजेच आपले श्री ज्ञानेश्वर महाराजांची dindi, ती या ठिकाणाहून जाते. त्याचबद्दल आम्ही तुम्हाला आज त्या दिंडीबद्दल माहिती सांगणार आहे आणि थोडेफार ग्लिम्स दाखवणार आहे आणि वारकऱ्यांचे प्रश्न आणि उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी गंध वगैरे लावलेला आहे. तर आता या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. आपल्या या ग- गंधाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या दिवसाची सुरुवात आपण गंध लावून करतो. सर्व पुण्यातील लोक, काय म्हणणं आहे पण
प्रत्येक प्रत्येक वारकऱ्याच्या मस्तकाला हा गंध लावलेलाच असतो, तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, तर पुण्याहून पंढरपूरला दोन पालख्या निघतात. त्यातली एक पालखी निघते देहू गावातून आणि दुसरी निघते आळंदी आळंदीहून. तर एक जाते सासवड मार्गे, तर दुसरी जाते पुणे सोलापूर हायवे मार्गे. तर तुम्ही बघू शकता आता ही जी पालखी सोहळा चाललेला आहे हा चाललेला आहे सासवड मार्गे. इथून जाणार आहे आता माऊलींची पालखी.
किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
दहा वर्ष झाली.
हो का, ही कितवी वारी आहे तुमची?
आमची आठवी वारी ही.
दहा वर्षात आठ वेळा वारी केली तुम्ही.
हा.
आणि एवढं तुम्ही लांब चालत जाता, कधी असं दुखणं वगैरे काय आलं नाही का तुम्ही?
हा. काय नाही, काय नाही, दुखणं नाही, काय नाही, आनंदात सोहळा चालू आहे.
हा का?
हा.
काका, कधीपासून सुरू केलं तुम्ही दिंडीला जाणं, म्हणजे असं पंढरपूरला?
दिंडीला जाणं माझं पहिल्यापासनं दिंडीत जाणं.
वय, पहिलं वय किती होतं त्यावेळेस?
वय वय बघा, मला वीस वर्षापासून हा नाद लागला नाही आणि बहुतेक परमार्थाचा नाद चौथीपासून चालू आहे.
हा का, अच्छा अच्छा. चौथीपासून परमार्थाचा नाद आहे काकांना.
हां, आणि वीस
आणि अजून किती दिवस तुम्ही करणार आहे dindi?
मला आता होणं आता कठीण होणार. आता आता एकोणनव्वद आहे.
आता अवघड होणार आहे.
आता लोकांनी नको वाटायला लागले. मी अजूनही भजन पूजन करतोय.
नाही नाही, काय नाही, अजून तुम्ही खूप वाऱ्या करा मस्तपैकी. पुढील पिढीला तुम्ही काय सांगू शकता आमच्या सारख्यांना?
तुमच्यासारख्याला परमार्थ करा, मेहनत करा, कोणाला लबाडी करू नका, स्वतःच्या मेहनतीन कमवा आणि शिक्षण झालं पाहिजे. एक मूळ शिक्षण पाहिजे.
हो, काकांनी खूप चांगला संदेश दिला आम्हाला, शिक्षण घ्या, परमार्थाला सोडू नका, लबाडी करू नका. धन्यवाद काका, आशीर्वाद द्या.
देव देखिला देखिला नामे ओळखुनी ठेविला, तो हा विटेवरी देव सर्व सुखाचा केशव. जनी म्हणे पूर्ण काम vitthal देवाचा विश्राम, vitthal देवाचा विश्राम. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी खूप सारे तरुण मुलं दिसत आहेत चलताना. तर आपण त्या तरुण पिढीला विचारूयात की परमार्थाकडे वळण्याचं त्यांच्या मागचं प्रेरणा काय होती. तर यांना आपण आता प्रश्न विचारा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ramkrushnahari.
ramkrushnahari.
तर दादा, आजकालचे तरुण मुलं आहेत ना, डॉक्टर, इंजिनियर हे सगळं बनतात आणि परमार्थापासून लांब जात चाललेत. पण तुम्ही जरा आजकालचे म्हणजे जरा यंगस्टर दिसताय, पण तरी तुम्ही परमार्थाकडे वळण्याच्या मागचं कारण काय?
नाही नाही, डॉक्टर वगैरे बनणं हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे. या गोष्टी सगळ्या केल्याच पाहिजे, कारण की तो एक करिअरचा पार्ट आला.
हो
आणि परमार्थाकडे वळणं म्हणजे असं काही नाही की जे डॉक्टर नाही ते परमार्थाकडे येतात. अशी मोठी मोठी लोक आहेत जे M B B S doctor आहेत, एम डी डॉक्टर आहेत, ते पण इथे या वारीसाठी पंधरा दिवस वीस दिवस घालवतात.
हो बरोबर आहे.
आणि आमच्यासारख्या तरुणांचा काय विषय नाही, हे प्रत्येक तरुणाने गेलं पाहिजे. तुम्ही सुद्धा हे या प्रत्येक दरवर्षी वारीला गेलं पाहिजे. आता आम्ही गेले किती वर्ष झाले, आठ वर्ष झाले असतील, आठ वर्ष झाले आम्ही दोघं गेले आठ वर्ष झाले रोज पायी वारी करतो म्हणजे करतोच.
आठ वर्ष
हो ते आहे, पण आता बघा खूप सारे तरुण असे जे परमार्थाला मानत नाहीत, तर त्या तरुणांसाठी तुमचा काय म्हणजे असा सल्ला काय आहे त्याचा त्यांच्यासाठी?
काय नाही, आजची नव्वद टक्के पिढी ही व्हायला गेलेली आहे, व्यसनातली पिढी आहे सगळी. पण जे दहा टक्के लोक जे आहेत ना चांगले, त्यांनी त्या नव्वद टक्के पिढीला समजून सांगितलं पाहिजे की तुम्ही व्यसनाकडे जाऊ नका, व्यसनाकडे जाण्यापेक्षा परमार्थाकडे जा.
हो ते तर आहे.
आपण कधी पण परमार्थाचा मार्ग निवडलेला कधीही योग्यच, आणि देव आपल्याला कधी काही कमी पडून देणार नाही.
हो ते तर आहेच.
त्यामुळे तुम्ही परमार्थाकडे वळा बस.
दादा दादा तुमच्यासाठी एक प्रश्न. तर तुम्ही आजकालच्या पिढीसाठी विठ्ठलाकडे काय मागणार आहात? म्हणजे काय क्वेश्चन का विठ्ठलाकडे एक जर vitthal म्हणला तुम्हाला एक गोष्ट पाहिजे असेल, तुम्हाला ती पूर्ण होणार असेल, तर ती गोष्ट काय मागता तुम्ही?
जर विठ्ठला विठ्ठलाकडे जर मागायचं असेल आजकालच्या पिढीसाठी तर ही सर्व मुलं आहे त्यांनी वारीला आलं पाहिजे. आमच्यासारखं आम्ही कसं आठ वर्ष झालं वारी करतोय, तसं मुलांनी पण अबोध घेतला पाहिजे, वारीला आलं पाहिजे.
हो हो. आणि व्यसनापासून मुलं दूर राहिली पाहिजेत, कारण व्यसनामुळे जर पिढी वाया गेली तर आपल्या देशाचं भविष्य वायाला जाईल.
आणि व्यसन हो वायाला जाईल.
खूप खूप सुंदर असा संदेश या तरुण मुलांनी आपल्याला दिलेला आहे. तर असे संदेश आपल्याला अजून लोकांकडून घेऊयात आपण. तर यांना आपण thank you म्हणतो दादा, धन्यवाद. भेटूयात परत. ramkrushnahari. तर खूप छान संदेश मिळाला मित्रांनो आपल्याला. तर पुढे जाऊया अजून आपण. तर मित्रांनो, हे आपले आजोबा आहेत, आमचे अण्णा. तर अण्णा आमचे अण्णा खूप दिवसांपासून आमचे पंढरपूरला जात आहेत, पण यावर्षी मामाने आपल्या हॉटेल टाकले, त्यामुळे अण्णांना काही जाता आलं नाही, हॉटेलवरती बसून राहिले. तर अण्णा कसं वाटते यावर्षी तुम्ही गेले नाहीत,
गेलो नाही पण जायचंयच मला. मी गेलो नाही, आता नाही गेलो, पण वारी संपली का परत मागून जाणारच ही पुढे गेले की.
कसं जाणार पण?
हा, चुकवायची नाही.
हा का, मग वारी चुकवायची नाही.
हा, वारीला जायचं म्हणजे जायचं. वारी माहिती पंचवीस तीस वर्षापासून वारी आहे.
हा का,
बाळा, हा वारीन बंद कसं काय करणार मी आता? ही पुढे वाट लावले की लगेच जाणार त्यांच्या मागं.
म्हणजे अण्णा आमचे जाणार आहेत अजून वारीला. आम्हाला वाटलं अण्णा जाणार नाहीत हॉटेलवर.
हा, मी हा जे जेजुरीला जाणार, जेजुरीपासून पाय पाय जाणार.
आणि आमच्यासारख्या तरुण पोरांना तुमचा संदेश काय काहीतरी?
मग आमचा संदेश म्हणजे काय नाही बुवा, तुम्ही वारीला जावा, देवदेव करावा, लोकांना सहकार्य करावा, हा, नीटनीटकं वागावा, व्यसन बिसनं करू नये, असं आमचं तरुण पोरांना सांगणं आहे.
हम्म हम्म. व्यसन वगैरे काय नाही करणार.
हा, मग करू नाही ती.
तर अण्णा, जर तुम्हाला विठ्ठलाकडे काय मागायचं असेल तुमच्यासाठी तर काय मागता तुम्ही?
अरे विठ्ठलाने आपल्याला भरपूर दिले, त्यासाठी त्याला मागायची काय गरज नाही. त्यालाच फक्त माणसं देवा तू सुखात राहा, म्हणजे आम्ही सुखात राहू. तू सुखासुखी असले का आम्हाला पाप सुख घडतंयच.
बघा मित्रांनो, कस किती सुंदर उत्तर दिले अण्णा अण्णांनी. नाही तर आपण म्हणतो मला हे दे, मला ते दे, पण अण्णा म्हणतात विठ्ठला तू सुखी राहा, म्हणजे तू सुखी राहिला आम्ही सुखी राहील.
हा.
एक मित्रांनो, हे आहे आपलं कल्चर. जर बाहेरच्या देशातील लोकांना जर आपल्या कल्चर बद्दल काय वाटत असेल तर आपले लोक त्यांना एवढं उत्साह देतात, एवढं इन्व्हॉल्व करून घेतात. नाहीतर बाकीचे बोलणार नाही मी. तर मित्रांनो, समाजसेवा म्हणून आपण वारकऱ्यांसाठी मसाज सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे आणि त्याच ठिकाणी जे जे लोक मसाज करत आहेत वारकऱ्यांसाठी तर त्या लोकांना आपण या ठिकाणी जेवणही ठेवले आहे. तर त्याच त्याची तयारी आम्ही आता करत आहे, तुम्ही बघू शकता. तर त्या लोकांसाठी आपण पिठलं भाकरी आणि भात आणि भाजी याचे आयोजन केलेले आहे. तर तेच आम्ही आता या ठिकाणी नियोजन चालू आहे. ती लोक टोटल दोनशे लोक आहेत, ते दोनशे लोकांचं आम्ही इथे जेवणाची सोय सोय केलेली आहे. तर तर आपला भोंडवे ताट वगैरे पुसतो आहे, कारण ती लोक येणार आहेत आता थोड्या वेळात. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी इथे पिठलं भाकरी केलेलं आहे. हे पिठलं लोणचं, हे मस्तपैकी मिरची भाकर एकदम किंग, आणि या ठिकाणी कांदा लिंबू वगैरे सगळं आहे. आणि तुम्ही भाजी बघू शकता, यामध्ये मस्तपैकी आपलं पिठलं केलेलं आहे. ओ ये, आता आपली वाट बघतोय आपण, हे लोक कधी येतात आणि कधी सुरू करतोय आपण. क्या भाई,
बाय माझं लय दुखतंय, अंग दुखतंय आज, मी त्यामुळे शांत आहे करतो.
भाई का दुख रहा है ब्रो.
काल नजर लावले
ताम्हिणी घाटात गेलता, ताम्हिणी घाटात गेलता भाई,
घाटाने, घाटच काढलं सगळं बाहेर.
<laughs> घाट गेलाय. जाऊ द्या, पुढचं बोलत नाही आपण. मित्रांनो, दुपारचे चार वाजले तर ही dindi अजून आलेली नाहीये. आम्ही वाट बघतोय कधी येते dindi. तर आत्ता फोन केला तर समजलं की आत्ताशी विसाव्याला आली आहे. अजून जवळजवळ एक दोन तास लागतील दिंडीला वर यायला. तर बघूया कधी येते dindi.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आम्ही इतकं वैतागलोय आज दिवसभर, एकतर काम केलंय, तर आता आम्हाला जागा काय भेटली नाही घाटात व्ह्यू घेण्यासाठी पालखीसाठी. तर आम्ही बघा.
तीन दोन तासापासून मित्रांनो असे बसले आम्ही. बसण्याची पद्धत बघा जरा जास्तच कॅज्युअल. मित्रांनो हे बघा, इथे घाटाचं काम चालू आहे, रोड वाढवायचं, तर लोक वर जाऊ नये त्यासाठी पोलिसांनी या ठिकाणी काम करत आहेत. खूप चांगले या ठिकाणी पोलीस आहेत, बघू शकता तुम्ही. पोलीस दादांना सलाम.
तर बघूया आता गर्दी बघू शकता तुम्ही, अजून तर काही सुरू झालं नाही, पण थोड्या वेळाने इथे एवढी गर्दी होईल, चालता येणार नाही, पूर्ण रोड ब्लॉक होऊन जाईल. मित्रांनो, dindi जवळ आली आणि इकडं बघा लोकांची गर्दी बघा. आता इथनं प- उतरायला लागलेत लोक, नाद नाही करायचा, पुणेरी पॅटर्न. मित्रांनो, व्हिडिओची तयारी. मित्रांनो, आपले श्री santdnyaneshwar माऊलींची पालखी या ठिकाणी आलेली आहे.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मारग आडराणी भरले जग. उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. पिटू भक्तीचा डांगोरा कळीकाळासी दरारा. तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. तुका म्हणे करा जय जयकार आनंदे.